कामगारांच्या भावना आहेत. अहो रात्र दिवस रात्र लॉकडाऊनच्या काळामध्ये यांनी काम केलेलं आहे. समाजासाठी दिलेलं योगदान लाख मोलाचं आहे. कोविडचा काळ होता, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी होती. दिवस रात्र काम करून अनेक लोकांची सेवा दिली, पण आजच त्यांच्यावर ही जर ही अशी वेळ येत असेल तर न्याय कुणाला मागायचा? कंत्राटी कामगार आहेत. खरंच लॉकडाऊनच्या काळामध्ये यांनीही योगदान दिलेले आपल्यावर कर्मचारी जोडले, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगू दादा,
नमस्कार, मी विनोद मोरे. काल कॉन्ट्रॅक्टर आलेला. मी माझी नाईट ड्युटी इथं मेंटल हॉस्पिटलला. तर मी जाताना दिसला मला. मी त्याला विचारलं, सर तुम्ही इकडं? बोलतं मी इथं जर पोरांनी संप केलं तर मी सर्वांना घरी पाठवणार, घरी बसवणार, काढून टाकणार आणि तू पोरं घेऊन ये नवीन पोरं. मी बोललो मी का आणू पोरं? एवढं वर्ष पोरं कामं करतात, त्यांना तुम्ही घरी बसवण्याची धमकी देतात, ते पण माझ्यासमोर. हे तर चुकीचं करतात ना तुम्ही. आणि मी हक्कासाठी लढतो आणि संप करायचा नाही करायचा ते आमचा प्रश्न येतो, बरोबर आहे की नाही?
आपल्याला काय वाटतंय, ठेकेदारांना पोचण्याचं काम होतंय,
जे हो
आपली पुढची प्रतिक्रिया काय?
कृती की जेपर्यंत पुरा आपले पुरा हक्काचं भेटत नाही तेपर्यंत संप चालूच राहणार. हां, समान वेतन समान काम समान वेतन भेटलंच पाहिजे.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा अरे हम सब, अरे हम सब न्याय आमच्या हक्काचा अरे न्याय आमच्या हक्काचा.
विजय असो, विजय असो. एक है. नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा.
समान काम समान वेतन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
समान काम समान वेतन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
समान काम समान वेतन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
समान काम समान वेतन.
हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक
आपण पाहिलं जातं कामगारांचा जो प्रश्न आहे खरंच गंभीर प्रश्न आहे. महाराष्ट्राला दिलेले योगदान आहे, कोरोनाच्या काळामध्ये दिलेली वाटचाल आहे, खरंच ह्यांचा न्याय हक्क मिळालाच पाहिजे आणि त्यासाठी आपण धडपडणार. माझ्याबरोबर अजून ताई बोलू इच्छितात, आपण त्यांच्याशी संपर्क साधूया.
करोनाच्या काळामध्ये आमच्या ज्या बायका आहेत ना लांब लांबच्या, शहापूर, कल्याण, उल्हासनगर, ह्या बायका 2 महिने इथं राहूनच त्यांनी कामं केली, दिवस रात्र 3-3 ड्युट्या केल्या टायमावरती, तरीसुद्धा त्याचाही काही भूतखंड यांनी दिलेला नाही आहे आमच्या बायकांना. आणि सुप्रिटेंडंट झालं, हे प्रशासन झालं, ह्यांनी एकानेही जाऊन विचारलं नाही की तुम्ही 2 महिन्यापासून इथं आतमध्येच राहताय, तुम्ही काय खाताय, काय पिताय आणि तुम्ही काय करताय. सॅनिटायझर, मास्क, ग्लोव्ज हे काही दिलं नाही. महिन्यातून एक एक मास्क दिलेला चालतो का? करोनाच्या काळात एक मास्क, ते पण मेंटल हॉस्पिटलमधल्या चादरी घेऊन त्याच्या शिवून त्यांनी मास्क दिलेले त्यांच्या तोंडांना अजून पण आहे ते बघा.
जर एकीकडं
हे जे मास्क लावलेले आहेत हे पण हॉस्पिटलच्या चादरींचे मास्क शिवून दिलेले आहेत.
आज आपण जर एकीकडं पाहिलं जातं आहे महाराष्ट्र शासन स्वच्छतेसाठी आणि कोरोनाच्या काळामध्ये मास्क वाटप, किट वाटप अनेक जर प्रकार करत असेल आणि ह्याच जर कामगारांचा स्वच्छतेचा जर प्रश्न असे असेल तर ते सब नाही तर कसला कोरोना काळातला हा जो विषय, कर्मचाऱ्यांचा हा जो विषय आहे तो प्रलंबित विषय आहे. आपण पाहिलं, यांच्या भावना पाहिल्या, आपणाला कुठल्या याचंही नाही, परंतु आज आपण पाहिलं जातं यांच्या मनातल्या ज्या भावना आहे आज त्यांची ती खदखद आहे, आज त्यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. खरंच ह्यांच्या जो उर्वरित प्रश्न आहे त्या प्रश्नांना न्याय मिळाला पाहिजे. अनेक संघटना ह्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि ह्या संघटनेने त्यांचा आवाज उठवला पाहिजे. त्यांची जी आरोळ आहे, त्यांची जी हक्क आहे आणि त्यांची जी साध आहे ती खरंच शासनापर्यंत गेली पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. कामगारांचा जो प्रश्न होता आणि सकाळपासून जे कामगार होते विविध मागण्यासाठी जे कामगार मेंटल हॉस्पिटलच्या गेटवर होते त्या कामगारांना अखेर न्याय मिळाला आणि काही पूर्तता आपले जे मेंटल हॉस्पिटलचे अधीक्षक आहेत त्यांनी दिले आणि कशा प्रकारे आजचा जो आंदोलन होतं ते इथं पार पडणार आहे, कशा पद्धतीनं झालेलं आपण त्यांच्याकडून ऐकून. सर, काय ह्या कामगारांना आपण
नाही, शिवराज्य सफाई कामगारातर्फे जे कामगाराचे जे प्रलंबित प्रश्न होते त्या संदर्भात आज आम्ही त्यांच्याशी वागळे इंडस्ट्रीजचे पोलीस इन्स्पेक्टर आपले मुतलिक साहेब आणि मी चर्चा केली आणि त्यांच्या ज्या 14 मागण्या होत्या आम्ही त्यांना मान्य करण्याच्या शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते नक्कीच त्याच्या मान्य होतील. तसंच त्यांचं जे धोरण आहे समान काम समान वेतन ही सुद्धा त्यांची भावना आम्ही शासनाला कळवलेली आहे. मुळात जे जो ठेका घेतलेला आहे हा जो स्क्वेअर फूट पद्धतीवर हा ठेका घेतलेला आहे, त्यामुळे सफाई कामगाराचा जो प्रश्न आहे तो थोडासा प्रलंबित राहतो. म्हणजे त्यांना किमान समान वेतन आहे या दृष्टीने जरा थोडंसं काही करता येईल का तांत्रिक बाबी ही पडताळून पाहून शासनाला आम्ही त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या ह्या ज्या समान काम समान वेतनचा हा प्रस्तावसुद्धा शासनाच्या अधीन असून तो लवकरच मंजूर होईल आणि त्यांना त्यांचा न्याय मिळेल.
आपण पाहिलं की खरंच अध्यक्ष साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आणि याच्यातून मार्ग काढलेला आहे. आपल्याशी ह्या संघटनेचे अध्यक्ष जोडलेले आहेत. कामगारांचं हित साधण्यासाठीचे संघटना सकाळपासून कार्यरत, आज त्याला यश आलं. आपण त्यांचे संपर्क साधा. दादा, काय सांगू शकाल आजच्या ज्या कामगारांचा जो विषय साहेबांनी कसा
अधीक्षक साहेब संजय बोदाडे साहेबांनी जे सांगितलं की समान काम समान हक्काचा ते प्रस्ताव पाठवणार आहेत, पण तो प्रस्ताव शासन दरबारी पास झाला पाहिजे. पास अगर नाही झाला तर आम्हाला परत रस्त्यावर उतरावं लागणार, परत आम्ही हा संप करू. पण आमच्या काही महिलांची अशी म्हणणं आहे की मागच्या वेळेला पण त्यांनी ते मागण्या आमच्या मान्य केल्या बोलले, पण अजूनपर्यंत त्या मागण्या मान्य नाही झाल्यात. तर त्याच्यासाठी ना या महिलांचं पहिलं तुम्ही हे करा. महिलांनी अगर बोले ओके आहे तर ओ ताई या जरा तुम्ही बोला पुढे या ना, पुढे तोंड सांगा ना तुम्ही.
मागच्या वेळी पण संप झालेला तेव्हा पण लिहून दिलेलं का हो तुमचे सगळे मागण्या पूर्ण झाले, पण आज ह्या लेटर पाठवते, ह्याचा अगोदर का नाही पाठवलेत? का नाही आमचा विचार करत? 8,000 मध्ये हा कसे चालत? आज आम्ही बाहेर बसले म्हणून लेटर टाकून किती दिवस झाले, किती दिवस झाले जर एक महिना होऊन गेला असेल, मग तेव्हा का नाही बोलले?
आज काही शर्ती ह्याच्यावरती जे अधीक्षक होते त्यांनी ह्या संघटनांना भेट दिली. संघटनांना भेट दिल्यानंतर इथले ज्या कामगारांचा जो प्रश्न आहे त्याच्या आणि त्याचबरोबर पुढील ज्या आश्वासनासाठी आपण पूर्तता केली, बघू ह्यापुढे ह्या ज्या लोकांचा जो प्रश्न आहे, कामगारांचा जो प्रश्न आहे तो किती प्रकारे सुटतोय असं मला वाटतं आहे. कॅमेरामॅन मिताली भाटकरसह मी reporter Sagar Patil, mental hospital, Thane.